शिवाजी महाराजांच्या शिवजयंती निमित्त सगळ्यात आधी त्यांना त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. खरं तर आपल्या रोजच्या कर्तव्य कर्मातून काही माणसं बाजूला येतात. जीवनाचं सारं रहाड गाडगं बाजूला ठेवून शिवछत्रपतींचा जागर करूया असं म्हणतात. त्यांच्या त्या विचारधारणेतून शिवछत्रपतींचा शिवजयंती सोहळा उभा राहतो. तानाजी, बाजी, यसाजी, कोंडाजी, कर्तोजी, बहिर्जी, इब्राहिम गारदी, दौलत खान अशा 18 पगड जातींना घेऊन महाराजांनी हे राज्य उभारलं. पण त्या राज्याला शिवराज्य नाव न देता स्वराज्य नाव दिलं. स्वराज्य म्हणजे आपलं राज्य, आपल्या हक्काचं राज्य. आपण त्या राज्यासाठी लढू शकतो ते राज्य. आणि खरं तर स्वराज्य हे एकाचं नाही तर मराठी गणांचं, मराठी माणसांचं राज्य आहे. शिवकाळ हा महाराष्ट्रातील एकमेव असा काळ होता जिथे महाराजांच्या एका आदेशावर मावळे आपल्या जीवाचं रान करायला तयार होते. मावळे आपल्या जीवाचं रान करायला तयार होते. हे संस्काराचं वारं आमच्यामध्ये शिरलं कुठून? शिवछत्रपतींचा नामघोष काळजामध्ये कोरला कुठून? 350 वर्ष झाली, 350 वर्ष. आजही हृदय सिंहासनावर शिवछत्रपती अधिराज्य करतायत. काय कारण याचं सांगावं लागेल महाराष्ट्राच्या तमाम रयतेला. खरं तर महाराष्ट्राचा इतिहास आणि इतिहासातील माणसं तोच संदेश पदोपदी तुम्हा आम्हाला देत आहेत. महाराष्ट्र म्हणजे मराठी मनांचा, मावळ मातीचा महाराष्ट्र, भक्तीच्या अय्यलतराचा आणि शक्तीच्या पैलतराचा महाराष्ट्र, मातीत धुमसणारा तेजोमय कुमकुम करंडाच्या धगधगता इतिहास उरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र, गर्जा महाराष्ट्र म्हणत स्वाभिमानी मराठ्यांचा अभिमान ज्वलंत आणि जिवंत ठेवणारा जगदंब अप्पो थोरात यांचा महाराष्ट्र, माझ्या वादळाचा, माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. पण तोच महाराष्ट्र पडला होता निश्चित निश्चित ग्लानी आल्यासारखा. नव्हता धर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. कसं दिल यवनांच्या पुढे मराठा दिल व्याकुळला होता. अशा वेळी घुमला एक विजयाचा कल्लोळ सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात. जे झोपले होते ते जागे झाले, जे जागे होते ते चालते झाले, चालते पळते झाले. आणि या पळणाऱ्यांच्या खांद्यावर महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा दौडू लागली, मोहीम फत्तेच्या इशारती उडू लागल्या. आणि 750 वर्षानंतर या महाराष्ट्राच्या मातीतलं तमाम माणूसबळ एकटलं होऊन तळहातावर गर्दन पेलून ठामपणे कडा टाकला आणि रायगडाच्या माथ्यावर 32 मणी सोन्याचं सिंहासन उभं राहिलं. लोककल्याणकारी रयतेचं राज्य स्थापवून शिवकल्याणकारी राजा छत्रपती झाला, छत्रपती झाला, छत्रपती झाला. मी 2 मिनिटं सगळ्यांना उभं राहायचं हे करीन. मला शिवगर्जना बोलायची आहे. 2 मिनिटं फक्त सगळ्यांनी उभे राहावा.
2 मिनिटं फक्त. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र प्रारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. वज्रजुडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, जिजाऊ साहेबांचा. धर्मरक्षक धर्म पंडित ज्ञान गोविंद सर्जा शिवछत्रपती संभाजी महाराज की, शिवछत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद, धन्यवाद सगळ्या शिवभक्तांना धन्यवाद.
खूप सुंदर.